नमस्कार, मी योगेश पाटील. एम डी टी व्हीच्या नवीन उपक्रमात आपले स्वागत. प्रेक्षकांसाठी घेऊन आलो आहोत डंके की चोट पर. संपूर्ण भारतात निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी संपूर्ण देशात प्रत्येक नेत्यांची निष्ठा पणाला लागली. महाराष्ट्रात संपूर्ण नजरा होत्या, त्यात अनेक लोकसभा मतदारसंघात मतभेद निर्माण होत असल्याचे चित्र आपणास पाहावयास मिळत होते. कोणत्या मतदारसंघातून कोणत्या उमेदवाराचे नाव घोषित होईल याकडे साऱ्यांच्या नजरा लागल्या होत्या. त्यात नुकतेच भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रात वीस उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यात नंदुरबार लोकसभा मतदारसंघात डॉक्टर हिना विजयकुमार गावित यांच्या नावाची तिसऱ्यांदा वर्णी लागली. तसे पाहिले तर नंदुरबारची ओळख ही Congress च्या बालेकिल्ल्या नावाने होती, पण त्या बालेकिल्ल्याला खंडार भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत पाडली. डॉक्टर हिना गावित यांच्या विजयाने ती खंडार पडली आहे. देशात लोकसभा निवडणूक सुरू झाली तेव्हा नंदुरबार जिल्ह्यात एकोणावीसशे बावन्न साली Congress पक्षाकडून शालिग्राम भारतीय हे विजयी झाले होते. त्यानंतर सलग दोन हजार नऊपर्यंत नंदुरबार लोकसभेवर Congress चा झेंडा फडकत राहिला. पुढे दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदी नावाच्या वादळाने संपूर्ण देशाचे वातावरणच पालटून टाकले. म्हणजेच नंदुरबार लोकसभेत सलग नऊ वेळा निवडून आलेल्या स्वर्गीय माणिकराव गावित यांना सर्व रेकॉर्ड ब्रेक केल्यानंतर दोन हजार चौदा साली नंदुरबार लोकसभा मतदारसंघात डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कन्या डॉक्टर हिना गावित पहिल्यांदा निवडणूक रिंगणात उतरून समोर नऊ वेळा सलग खासदार असलेल्या स्वर्गीय माणिकराव गावित यांच्या विरोधात निवडणूक लढवली आणि दोन हजार चौदा साली Congress चा पराभव झाला. डॉक्टर हिना गावित या भारतीय जनता पक्षाच्या खासदार म्हणून नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या व भारतीय जनता पक्षाच्या मोदी लाटचा मोठा विजय संपूर्ण देशात जल्लोषात साजरा करण्यात आला. दोन हजार एकोणावीस साली पुन्हा लोकसभेच्या निवडणुकीत डॉक्टर हिना गावित यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आली, तर त्यांच्या विरोधात विद्यमान आमदार के सी पाडवी यांना Congress पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील डॉक्टर हिना गावित यांनी तब्बल पंच्याण्णव हजार दोनशे शहाण्णव मताधिक्यांनी विजय मिळवला. पाहुयात नंदुरबार लोकसभा मतदारसंघात कोणाला किती मतांची लीड होती. अक्कलकुवा मतदारसंघातून के सी पाडवी यांना एकशे एकोणसाठ मतांची लीड मिळाली होती, तर शहादा मतदारसंघात सोळाशे सत्याहत्तर मतांची लीड डॉक्टर हिना गावित यांना मिळाली. त्याचबरोबर नंदुरबार मतदारसंघातून तब्बल सत्तर हजार दोनशे ब्याऐंशी मतांची लीड डॉक्टर हिना गावित यांना मिळाली, तर नवापूर येथे के सी पाडवी यांना सात हजार तीनशे तेहतीस व साक्री मतदारसंघात नऊ हजार आठशे सत्याहत्तर मतांची लीड मिळाली व शिरपूर मतदारसंघात डॉक्टर हिना गावित यांना चाळीस हजार सातशे सहा मतांची लीड डॉक्टर हिना गावित यांना मिळाली. एकंदरीत निकालात दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर हिना गावित यांचा विजय झाला, तर Congress पक्षाचे के सी पाडवी पंच्याण्णव हजार दोनशे शहाण्णव मतांनी पराभव झाला.
म्हणून पक्षश्रेष्ठींनी दोन्ही लोकसभा दोन हजार चौदा व दोन हजार एकोणावीस साली भारतीय जनता पार्टीला डॉक्टर हिना गावित यांच्या सहाय्याने पक्षाचे नाव नंदुरबार जिल्ह्यात रोवता आले. म्हणून आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साली देखील पक्षाकडून डॉक्टर हिना गावित यांचे नाव घोषित करण्यात आले. दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस बुधवार रोजी Congress पक्षाची भारत जोडो न्याय यात्रा नंदुरबार शहरात दाखल झाली. या यात्रेदरम्यान नंदुरबार शहरातील सीबी ग्राउंड येथे आदिवासी न्याय संमेलन Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी तमाम जनतेस संबोधित केले. एकीकडे Congress चे आदिवासी न्याय संमेलन नंदुरबार येथे संपन्न झाले व दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने उमेदवार निश्चित करण्यात आले. आता जनमानसात एकच उत्सुकता लागलेली दिसते, ती म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर हिना गावित यांच्यासमोर Congress पक्ष कोणत्या उमेदवाराचे नाव समोर आणते, साऱ्यांचे लक्ष लागून आहे. त्यानंतर जनतेचा कल काय असणार हे प्रतीक्षेचे ठरणार आहे. नमस्कार, पुन्हा भेटूया डंके की चोट पे.